गुंठा गुंठा जमीन विकून, गुंठा गुंठा जमीन विकून आज गोफ आली गळ्यात. गुंठा गुंठा जमीन विकून आज गोफ आली गळ्यात, पण एक प्लेट मातीचा वास हुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात, उद्या रक्त येईल डोळ्यात. गुंठा गुंठा जमीन विकून आज गोफ आली गळ्यात, पण एक प्लेट मातीचा वास हुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात. काळ्या आईच्या तळतळीचा हा दागिना किती दिवस जाईल? काळ्या आईच्या तळतळीचा हा दागिना किती दिवस जाईल? हाच सोन्याचा हार उद्या गळ्यातला फास होईल, उद्या गळ्यातला फास होईल. दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात बहिणीचा हक्क सोड करून घेतला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात बहिणीचा हक्क सोड करून घेतला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. बापाचा अंगठा मिळावा म्हणून कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण, कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण.
अरे वा वा.
बापाचा अंगठा मिळावा म्हणून कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण. जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय?
हा हा क्या
जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय? जित्या माणसांच्या काळजातच बघा नाही तर किती फेरफार झालाय. जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय, जित्या माणसांच्या काळजातच बघा नाही तर किती फेरफार झालाय. अरे त्याच कागदा कागदाच्या तुकड्यासाठी बघा नाही तर काळजाच्या तुकड्यावर किती वेळा वार झालाय. नाळ तुटल्यानंतर पोटच्या लेकरांनीच मारावी आईच्या पोटावर लात, तसंच चाललंय ना आज. नाळ तुटल्यानंतर पोटच्या लेकरांनीच मारावी आईच्या पोटावर लात, तसंच चाललंय ना आज. वंशाच्या दिव्यांनीच बघा ना विझवून टाकली आहे वंशाची वात. अरे सेससाठी पिळून पिळून तुम्ही आमची दुभती गाय केली खाटी.
वा.
अरे सेससाठी पिळून पिळून आधी तुम्ही आमची दुभती गाय केली खाटी, आता हिरवा शालू हिसकावून लवासाच्या लुगड्यानं तुम्ही काय भरता आमची ओटी, तुम्ही काय भरता आमची ओटी.
अरे वा. परत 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 पुन्हा पुन्हा घे.
सेससाठी पिळून पिळून आधी तुम्ही आमची दुभती गाय केली खाटी, सेससाठी पिळून पिळून आधी तुम्ही आमची दुभती गाय केली खाटी, आता हिरवा शालू हिसकावून लवासाच्या लुगड्यानं तुम्ही आमची काय भरता ओटी, तुम्ही आमची काय भरता ओटी. अरे सपरातून बंगल्यात आणलं म्हणजे काय सेन सड्याचं पुनर्वसन झालं? अरे सपरातून बंगल्यात आणलं म्हणजे काय सेन सड्याचं पुनर्वसन झालं? मळालेलं अंग कपड्यांनी झाकलं म्हणजे काय अंतःकरणातल्या सुरकुत्यांचं जागतिकीकरण झालं?
वा.
मळालेलं अंग कपड्यांनी झाकलं म्हणजे काय अंतःकरणातल्या सुरकुत्यांचं जागतिकीकरण झालं? अरे ज्या दिवशी माझ्या गावाचं टाउन झालं, अरे ज्या दिवशी माझ्या गावाचं टाउन झालं त्याच दिवशी बघा ना माणसाचं मार्केट किती डाऊन झालं, माणसाचं मार्केट किती डाऊन झालं.
क्या बात है, क्या बात.
आमची भूक अजून आहे तशीच आहे, आमची भूक अजून आहे तशीच आहे, पण आमची भाकर बघा ना कशी चकाचक मॉलमधल्या काचेमध्ये करपून गेली. पण आमची भाकर बघा ना कशी चकाचक मॉलमधल्या काचेमध्ये करपून गेली. आभाळा इतकी होती तहान, ती सुद्धा एका बाटली झिरपून गेली. आता सायबर कॅफेमध्ये मांडीवर बसून चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास. आता सायबर कॅफेत मांडीवर बसून चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास. अत्तराच्या बाटली सांगाना भरता येतो का मातीचा वास. अत्तराच्या बाटली सांगाना भरता येतो का मातीचा वास. आता तुमचंच राज्य होऊ द्या, तुमचीच हवा, तुम्ही मंगळावर जा, चंद्रावर जा, पण एक मात्र लक्षात ठेवा, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, खोल खोल गाडायला पण तिला नसते कुणाची भीती, तिला नसते कुणाची भीती. धन्यवाद.